Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. अक्षय तृतीयेला आंब्यापासून बनवलेल्या पदार्थांना विशेष महत्त्व असते. नेहमी तीच तीच पुरणपोळी बनवण्यापेक्षा तुम्हीसुद्धा ह्यावर्षी आंबा फ्लेवरची ताज्या आंब्याचा गर वापरून खमंग खुसखुशीत आंबा पुरणपोळी नक्की करून बघा. रेसिपी एकदम साधी सोपी आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. आंबा पुरणपोळीसाठी बनवण्यासाठी मी 200 ग्रॅम चणा डाळ 1 तास कोमट पाण्यात भिजत ठेवली होती. कोमट पाण्यात भिजत ठेवलेली चणा डाळ छान फुगली आहे. अशी चांगली फुगलेली चणा डाळ कुकरच्या 2 शिट्टीमध्ये छान शिजली जाते. त्यामुळे नेहमी चण्याची डाळ अर्धा तास किंवा 1 तास ती कोमट पाण्यात भिजत घालावी. भिजत घातलेली चणा डाळ कुकरमध्ये शिजायला लावण्यापूर्वी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची. आत्ता कुकरमध्ये चणा डाळ बुडवून 1 इंच वर येईल एवढे पाणी घालून घेऊ. लगेचच चणा डाळीत चिमूटभर मीठ, पाव चमचा साजूक तूप आणि पाव चमचा हळद घालून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ. कुकर गार झाल्यावर कुकर उघडून घेऊ. बघा, कुकरच्या 2 शिटीमध्ये डाळ किती छान शिजली आहे. हळद घातल्याने डाळीला छान पिवळा धमक रंग आला आहे. आत्ता मी डाळीला चाळणीवर काढून घेते, म्हणजे डाळीतले जास्तीचे पाणी डाळीतून निघून जाईल. डाळीत जास्त पाणी राहिले तर पुरण घट्ट व्हायला वेळ लागतो. डाळ चाळणीवर 2 ते 3 मिनिट ठेवूया. जास्तीचे पाणी निघून गेल्यावर डाळ परत कुकरमध्ये घालून घेऊ. कुकर जाड बुडाचा असल्याने पुरण खाली करपणार नाही. 1 मिनिट डाळ हलवून घेतल्यावर डाळीत गूळ घालून घेऊ. मी ज्या पेल्याने डाळ मोजून घेतली होती त्याच पेल्याने बरोबर अर्धी वाटी गूळ बारीक कापून घेतला आहे. कापून घेतलेला गूळ डाळीत घालून घेऊ. गॅस मीडियम ठेवून सतत हलवत गूळ डाळीत चांगला मिक्स करून घेऊ. मी इथे डाळीत अजून 2 चमचे साखर घालून घेते. साखर घातल्याने पुरणपोळी छान कुरकुरीत बनते. गूळ साखर डाळीत मिक्स करून घेऊ. साखर घालताच डाळ पातळ झाली आहे. आत्ता लगेच डाळीत अर्धा पेला आंब्याचा गर घालून घेऊ. मी आंब्याचा गर काढून तो मिक्सरला पाणी न घालता फिरवून घेतला आहे. आंब्याचा गर डाळीत घालताच डाळीला सुंदर वास सुटला आहे. घातलेला आंब्याचा गर डाळीत चांगला मिक्स करून घेऊ. डाळीत गूळ आणि आंब्याचा गर घातल्याने पाणी सुटले आहे. गॅस मीडियम ठेवून सतत हलवून डाळ सुकवून घेऊ. 4 ते 5 मिनिट सतत हलवून घेतल्याने डाळ थोडी सुकली आहे. डाळीत घातलेल्या आंब्याच्या गरामुळे डाळीला गोड असा वास सुटला आहे. डाळ गरम आहे तर मॅशरचा उपयोग करून डाळ छान बारीक करून घेऊ, म्हणजे नंतर डाळ भराभर वाटली जाईल.
आत्ता डाळ पहिल्यापेक्षा घट्ट होऊन सुकली आहे. डाळ एकदा परत चमच्याने हलवून डाळीत चमचा उभा राहतो का ते चेक करून घेऊ. बघा, इथे डाळीत चमचा छान उभा राहिला आहे. गॅस मध्ये मध्ये थोडा बारीक मोठा करून घेतल्याने डाळ 10 ते 15 मिनिटातच झटपट शिजली आहे. आता पुरणात 1 चमचा वेलची पूड घालून गॅस बंद करून घेऊ. इथे आपले आंब्याचे पुरण तयार झाले आहे. पुरण गरम आहे तर झटपट पुरण यंत्रात मी वाटून घेते. गरम गरम पुरण पुरण यंत्रात भराभर वाटले जाते. बघा, इथे आपले छान पिवळसर केशरी रंगाचे आंबा फ्लेवरचे पुरणपोळीचे पुरण बनवून तयार आहे. आत्ता पुरणपोळीचे पीठ भिजवण्यासाठी 1 पेला मैदा, त्यात चिमूटभर मीठ घालून मैदा चाळणीने चाळून घेऊ. मैदा चाळून झाला की लगेच त्यात पाव वाटी आंब्याचा गर घालून घेऊ. तसेच 1 पळी तेल घालून आंब्याच्या गरात पीठ मळून घेऊ. असे वाटले की पाणी लागेल तरच पाण्याचा वापर करायचा. मी फक्त 2 चमचे पाणी घालून पीठ मळून घेत आहे. मी पीठ मळताना आधी आंब्याच्या गरातच पीठ मळून घेतले. जर आवश्यक असेल तरच थोडे पाणी घालून पीठ मळून घेतले आहे. हळद न घालता फक्त आंब्याचा गर वापरून पीठ मळले तरी पिठाला बघा किती छान रंग आला आहे. एवढ्या पिठाच्या माझ्या 7 ते 8 पुरणपोळ्या होतील. पीठ मळून झाल्यावर परत एकदा 2 पळी तेल घालून पीठ चांगले मळून घेऊ. मळून झालेले पीठ झाकून 20 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता एक पिठाचा गोळा घेऊन हातावर ठेवून बोटाने गोळा पसरवून घेऊ. आता त्या गोळ्याच्या आकारापेक्षा मोठा पुरणाचा गोळा घेऊन त्यात भरून घेऊ. पुरण भरून झाल्यावर पिठाच्या गोळ्याला वरचा भाग घट्ट चिटकवून घेऊ, म्हणजे पुरणपोळी लाटताना फुटणार नाही. पुरण भरून झाले की गोळा दोन्ही हाताने दाबून चपटा करून घेऊ, म्हणजे पुरणपोळी छान लाटता येईल. आता परत एकदा पिठाचा एक गोळा हातावर बोटाने थोडा पसरवून घेऊ. पिठाच्या आकारापेक्षा मोठा पुरणाचा गोळा घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भरून घेऊ. पुरण भरून झाले की गोळ्याला वरचा भाग घट्ट चिटकवून घेऊ. तयार झालेला गोळा दोन्ही हाताने दाबून चपटा करून घेऊ. आत्ता पुरण भरलेल्या गोळ्याला मैद्यामध्ये सुके पीठ लावून हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घेऊ. मी पोलपाटाला प्लॅस्टिकची पिशवी लावून घेतली आहे, त्यामुळे पुरणपोळी छान पातळ लाटता येते. पुरणपोळी लाटताना मी जसे पीठ लावून पातळ गोल गरगरीत पुरणपोळी लाटून घेऊ. पुरणपोळीच्या कडावर पण हलक्या हाताने लाटणे फिरवून घेऊ. बघा किती सुंदर पिवळ्या रंगावर पुरणपोळी लाटून तयार झाली आहे.
आता अजून एक पुरणपोळी अशी मी सेम लाटून घेते. मैत्रिणींनो, आपल्या Annapurna Aaji चॅनलवर केळीच्या पानावर लाटलेली मऊसूत पुरणपोळीचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण तुम्हाला बघायला खूप आवडेल. पीठ छान मळल्याने पुरणपोळी छान पातळ लाटता येते. अजिबात कुठेही न तुटता आपली पुरणपोळी तयार झाली आहे. पुरणपोळी जेवढी पातळ लाटू तेवढी ती खायला खुसखुशीत लागते. महत्त्वाचे, 3 ते 4 दिवसापर्यंत जरी पुरणपोळी राहिली तरी पुरणपोळी छान मऊसूत राहते, अजिबात कडक किंवा वातड होत नाही. आत्ता पुरणपोळी भाजण्यासाठी तवा छान गरम झाला की तव्यावर थोडे तेल पसरवून घेऊ. तव्यावर पुरणपोळी टाकल्यावर पुरणपोळीच्या वरच्या साईडवर पण तेल पसरवून घेऊ. गॅस लो टू मीडियम ठेवून पुरणपोळी छान खरपूस भाजून घेऊ. पुरणपोळी एक साईडने फुगली की दुसऱ्या साईडवर पलटून घेऊ. आवडत असल्यास परत एकदा वरून तेल किंवा तूप सोडून छान खमंग अशी पुरणपोळी भाजून घेऊ. इथे आपली छान खमंग अशी पुरणपोळी भाजून तयार झाली आहे. आता परत एकदा तव्यावर थोडे तेल पसरवून घेऊ. त्यावर पुरणपोळी घालून पुरणपोळीवर परत एकदा तेल घालून पसरवून घेऊ. बघा किती छान पुरणपोळी टम अशी फुगली आहे. गॅस मीडियम ठेवून जास्त उलटपालट न करता खरपूस अशी पुरणपोळी भाजून घेऊ. पुरणपोळी आंब्याची असल्याने घरात सुंदर असा आंब्याचा सुगंध दरवळत आहे. पुरणपोळी भाजत आले की जर गरम गरम पुरणपोळी लगेच खायची असेल तर पुरणपोळी भाजतानाच पुरणपोळीवर साजूक तूप पसरवून घ्यायचे, म्हणजे पुरणपोळी खायला खूप छान लागते. इथे माझ्या सर्व पुरणपोळ्या करून झाल्या आहेत. तर आजचा ताज्या आंब्याचा गर वापरून बनवलेल्या खमंग खुसखुशीत पातळ गोल गरगरीत टम फुगणाऱ्या आंबा फ्लेवरच्या पुरणपोळ्या तुम्ही पण एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आंब्याच्या पुरणपोळीची आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.